नमस्कार मंडळी, जंक फूड स्ट्रीट फूड कितीही नाही म्हटलं तरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खायला मात्र सगळ्यांनाच आवडतं. कधी कधी आपण खातसुद्धा असतो, पण बाहेरचे भरपूर प्रिझर्वेटिव्स टाकलेले पदार्थ खाण्यापेक्षा घरीच छान तयार करू शकतो. भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत आजची रेसिपी पाहतोय, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पाणी हलकं गरम करायचं. यामध्ये आपण बोट ठेवला तर आरामात ठेवू शकू इतकं गरम, खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. एका बोलमध्ये काढून घेतलं. यामध्ये 1 टीस्पून साखर घालायची, मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळवून वगैरे घेण्याची गरज नाहीये. हलकं गरम पाणी आणि 1 टीस्पून साखर. यामध्ये आपल्याला ड्राय ईस्ट टाकायचं आहे. ईस्ट घेताना चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं. बेकिंग मटेरियल शॉपमध्ये असे लूज पॅकेट मिळतात, ते घेतले तरीही चालेल. फक्त चांगल्या क्वालिटीचं आणि खूप जुनं ईस्ट घ्यायचं नाही, फ्रेश घ्यायचं. यामध्ये आपल्याला 1.5 टीस्पून ईस्ट घालायचं आहे, म्हणजे 1 टीस्पून आणि अर्धा टीस्पून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ईस्ट ॲक्टिव्ह करण्यासाठी हलकं गरम पाणी आणि 1 चमचा साखर आपल्याला घालावी लागते. मिक्स करून झाल्यानंतर झाकून एक 5 ते 7 मिनटं याला बाजूला ठेवायचं आहे. ईस्ट ॲक्टिव्ह होतं. 7 मिनटं झालेले आहे. ईस्ट असं मस्त ॲक्टिव्ह झालं आहे, परफेक्ट फुलून वरती आलं आहे. तुमचं ईस्ट जर खूप जुनं असेल किंवा फ्रेश नसेल, चांगल्या क्वालिटीचं नसेल तर ते असं फुलून वरती येत नाही. ईस्ट जर असं फुलून वरती आलं नाही तर पुढचं पीठ यामध्ये मळू नका, ते चांगलं तयार होणार नाही. ताजं आणि चांगल्या क्वालिटीचं ईस्ट वापरा, छान होतं. ईस्ट आता ॲक्टिव्ह झालं आहे. यामध्ये आपल्याला 1.5 कप मैदा घालायचा आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी कप आणि चमचा सेट करून घ्यायचा. या कपने मी अर्धा कप पाणी घेतलं होतं. 1.5 कप मैद्यासाठी आपण 1.5 टीस्पून ईस्ट वापरलेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मी इथे अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे. 1 कपसाठी 1 टीस्पून या पद्धतीने ईस्ट घ्यायचं असतं, तर दर 1.5 कपसाठी आपण 1.5 टीस्पून ईस्ट घेतलं होतं. आता ईस्टच्या मिश्रणामध्ये हा मैदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला. हाताने आपल्याला चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे, तर पीठ खूप पातळ करायचं नाही आहे. तर मी अजून अर्धा कप पाणी घेतलं आहे. यामधून फक्त आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी लागणार आहे. पीठ खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं सैलसर मळायचं आहे, त्यापेक्षा जास्त सैलसर करायचं नाही आहे. तर ईस्ट ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण अर्धा कप पाणी वापरलं होतं आणि वरतून फक्त 2-3 चमचे इतकं पाणी लागतं, असं छान सॉफ्ट पीठ तयार होण्यासाठी. आता इथे स्वच्छ किचन प्लॅटफॉर्मवर मी अर्धा चमचा तेल घातलं आहे. किचन प्लॅटफॉर्म अगदी स्वच्छ आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये हे पीठ मळून घेतलं तरीही चालेल. अर्धा चमचा तेलावरती हे पीठ आता स्ट्रेच आणि फोल्ड मेथडने 1-2 मिनटं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे जरी चिपचिप दिसत असलं, हाताला चिकटत असलं तरी आपण याला एक 5-6 मिनटं मळून घेणार आहोत. हे छान गुळगुळीत होतं.
1-2 मिनटं तेलावर मळून घेतलं की यामध्ये 1 चमचा रूम टेम्परेचरचं बटर घालायचं आहे आणि आता बटरसोबत 3 ते 4 मिनटं किंवा सॉफ्ट गोळा होईपर्यंत आपल्याला याला छान असं मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ आपण छान मळून घेतो, आज आपण पिझ्झा तयार करणार आहोत अगदी डॉमिनोज स्टाईल. घरच्या घरी मस्त पिझ्झा तयार होतो, तोही हायजेनिक पद्धतीने आणि चांगल्या क्वालिटीचे साहित्य वापरून. तर छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. यापासून तयार होणारा पिझ्झा बेस अगदी जाळीदार स्पॉन्जी होतो, खाताना घशात सुद्धा अडकत नाही. एक 3-4 मिनटं मळून झालं की 1-2 वेळा आपटून घ्यायचं, म्हणजे ग्लुटन फॉर्म होतं आणि कणिक व्यवस्थित तयार होतं. छान असं बंद केलं आहे, यावरून थोडंसं तेल लावायचं आहे आणि खालच्या बाजूने टक करून द्यायचा, व्यवस्थित एकसारखा गोळा तयार करायचा. आता ज्या बोलमध्ये आपण पीठ मळलं होतं त्यामध्येच थोडंसं तेल लावायचं आहे. तेल बोलच्या साईडला सुद्धा एकसारखं लावायचं, कारण पीठ फुलून वरती येतं. त्यानंतर हे मळून घेतलेलं मैदा म्हणजेच पीठ आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावरतून सुद्धा थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हे कोरडं पडत नाही. आता यावर झाकण ठेवून 1.5 तास आपल्याला याला फर्मेंट होण्यासाठी किंवा मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. घरात उबदार जागेवर ठेवायचं. मी गॅसजवळच ठेवते, इथे चांगली उबदार जागा आहे. 1.5 तासांनंतर आपण पिझ्झा करूया. तर इथे पीठ मुरायला ठेवून 1.5 तास होतच आलेला आहे. पीठ बोलमध्ये तुम्ही मागे पाहू शकतात फुलून आलंय. मोठा बोल घ्यायचा कारण पीठ वरतीपर्यंत येतं. तर आता आपल्याला पिझ्झा करायचा आहे, त्याआधी आपण काही भाज्या कट करून घेऊया. तर इथे मी शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतलाय. तुम्ही आवडीप्रमाणे अजून भाज्या वाढवू शकतात. तुम्ही यामध्ये paneer, mushroom, baby corn, sweet corns घालू शकतात, ऑलिव्ज वगैरे घालू शकतात तुमच्या आवडीनुसार. इथे फक्त मी टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा घेतलाय. थोडेसे मोठे मोठे काप केले टोमॅटोचे आणि शिमला मिरचीचे. कांद्याच्या पाकळ्या अशा आपल्याला चौकोनी अशा मोकळ्या करून घ्यायच्या या पद्धतीने. सगळं कटिंग चॉपिंग झालेलं आहे. पिझ्झा आपल्याला ज्या कढईमध्ये बेक करायचा आहे ती कढई आधी प्रीहिटिंगला ठेवूया. ओव्हनमध्ये करणार असाल तर ओव्हनसुद्धा प्रीहीट करायला ठेवायचा. कढई किंवा पातेलं घ्यायचं, त्यामध्ये खाली मीठ टाकायचं. मीठ थोडं काळपट दिसत असेल कारण मी याला बेकिंगला आणि शेंगदाणे भाजण्यासाठी वापरलं होतं. यामध्ये स्टँड ठेवायचा आहे. झाकून मंद ते मध्यम आचेवर 10 मिनटं कढई चांगली प्रीहीट करायची आहे. तर 10 मिनटं किंवा पुढे पिझ्झा असेंबल करेपर्यंत कढई प्रीहीट करायची. गॅस खूप मोठा ठेवू नका. आता कढई प्रीहीट होते तोपर्यंत पिझ्झा असेंबल करूया. तर सर्वात आधी हे मैदा पहा जो आपण मळायला ठेवला होता, मस्त असा फर्मेंट झाला, फुलून आलेला आहे. असं परफेक्ट आपलं पीठ तयार झालं की पिझ्झाचा बेस अगदी जाळीदार आणि मस्त होतो. यातली एअर आपण काढून ठेवूया. बोलमध्ये तुम्ही पाहिलं होतं आपण जेव्हा पीठ ठेवलं अगदीच खाली होतं आणि आता बोल तर पूर्ण भरत आला होता. इतकं छान पीठ आपलं फर्मेंट झालं आहे. आता व्यवस्थित एकसारखं करून घेऊया, मळून वगैरे घेण्याची गरज नाही आहे. आता यापासून आपण 2 मीडियम साईजचे पिझ्झा करणार आहोत, तर 2 समान भाग करून घेते. एक पिझ्झा करते, त्यानंतर दुसरा करेल. तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल, मोठा ट्रे असेल तर तुम्ही एकच जम्बो लार्ज साईजचा पिझ्झा केला तरीही चालेल.
तर हा गोळा एकसारखा करून घ्यायचा, थोडासा मैदा टाकायचा, मैदा किंवा मक्याचं पीठ तुम्ही टाकू शकतात, जास्त टाकायचं नाही आहे. थोडं हाताने पसरट करायचं आणि मध्यम जाडीचा हा बेस लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणत्या प्लेटमध्ये पिझ्झा बेक करणार आहात त्या पद्धतीने हा पिझ्झाचा बेस खूप जास्त जाड ठेवायचा नाही किंवा मग चपाती इतका पातळसुद्धा करायचा नाही आहे. तर थोडासा जाडसरच आपल्याला याला लाटून घ्यायचा आहे. तर असा थोडासा पिझ्झा बेस आपण लाटून घेतला आहे. ज्या प्लेटमध्ये पिझ्झा बेक करायचा आहे त्या प्लेटमध्ये खाली मी बटर पेपर लावलेला आहे. या बटर पेपरवर मी थोडंसं बटर लावून घेणार आहे. बटर लावल्याने काय होतो, पिझ्झाचा बेस खालून छान असा बेक होतो आणि रंगसुद्धा छान येतो, चवसुद्धा छान लागते. आता लाटून घेतलेला पिझ्झा बेस यावर ठेवायचा आहे आणि हातांच्या मदतीने आता प्लेटच्या नुसार त्याला थोडंसं पसरट करून घ्यायचं आहे, कारण लाटताना आपण जाडच लाटतो, उचलताना तो अजून श्रिंक होतो, म्हणून बोटांनी हाताने थोडासा पसरट करायचा. शेवटी काय करायचं, फक्त बोटांच्या मदतीने कडेच्या इथे दाब द्यायचा, म्हणजे कडा त्याच्या थोड्याशा फुलून येतात आणि मधला भाग खोलगट राहतो. असं केल्याने काय होतं, कडा जाडसर होतात, बेक करताना त्या जास्त कडक होत नाही आणि करपत नाही. मधला भाग खोलगट झाल्यामुळे आपण जे मध्ये साहित्य असेंबल करणार आहोत, चीज मेल्ट झाल्यानंतर ते बाहेर येत नाही. पिझ्झा बेस आपला सेट करून झालाय, त्याला फोर्कच्या मदतीने प्रिक करून घ्यायचं. असं प्रिक केलं म्हणजे तो शिजताना फुलत नाही, व्यवस्थित बेक होतो. प्रिक करून झाल्यानंतर आता यावर 2 चमचे पिझ्झा सॉस घालायचा आहे. तुम्ही रेडीमेड मार्केटमध्ये पिझ्झा पास्ता सॉस मिळतो, पिझ्झा सॉस मिळतो, तो घेतला तरीही चालेल. हा मी घरी तयार केलेला पिझ्झा सॉस आहे. लवकरच पिझ्झा सॉसची एक सेपरेट रेसिपी तुम्हाला दाखवेल. इथे तुम्ही मार्केटचा कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. इथे 2 चमचे पिझ्झा सॉस मी व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर यावर मी पिझ्झा चीज किसून घेणार आहे. याऐवजी तुमच्याकडे मॉझरेला डाईस चीज असेल ते तुम्ही घातलं तर जास्त छान. जे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये येतं मॉझरेला चीज म्हणून मागितलं की मिळतं, नाही मिळालं तर हे पिझ्झा चीज तर चालतंच. तर चीज आपण थोडंसं किसलं आहे बेसवरती. त्यानंतर भाज्या असेंबल करून घ्यायच्या, तुमच्या आवडीप्रमाणे चिरू शकतात, लांब लांब पातळ चिरल्या तरीही चालतील. स्वीटकॉर्न्स वगैरे घातले, पनीर, मशरूम वगैरे चालतील. आपण व्यवस्थित भाज्या असेंबल करून घ्यायच्या आहे. त्यानंतर परत आपण यावर चीज किसून घेणार आहोत. तर चीजचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकतात, तुम्हाला किती कमी जास्त हवं आहे त्यानुसार. आज आपण परफेक्ट डॉमिनो स्टाईल करतोय म्हणून मी भरपूर चीज घातलेला आहे. तर एकसारखं चीज किसून घ्यायचं. चीज किसताना काळजी घ्यायची की कडेवर येणार नाही, मध्यभागी किसलं जाईल. त्यानंतर सीझनिंगसाठी यावर आपण मिक्स हर्ब्स किंवा पिझ्झाचे हर्ब्स, पिझ्झा पास्तासाठी जे मिक्स मिळतं ते टाकलं तरीही चालेल. बेक करताना टाकलं की फ्लेवर जास्त एनहान्स होतो. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे. आता ज्या कडा आपण थोड्याशा उंचावून जाडसर करून घेतल्या होत्या त्यावर थोडंसं मेल्टेड बटर लावून घ्यायचं. बटर लावल्याने काय होतं, या कडा खूप जास्त कडक होत नाही, रंग मस्त येतो आणि त्याचसोबत छान अशा बेकसुद्धा होतात. मेल्टेड बटर लावा किंवा गार्लिक बटर लावलं तरीही चालेल. कढई मस्त प्रीहीट झाली आहे, छान अशी कडकडीत गरम व्हायला हवी. त्यामध्ये हे पिझ्झाची प्लेट आपल्याला ठेवायची आहे. झाकण ठेवून लो टू मीडियम हीटवर 20 ते 22 मिनटं पिझ्झा बेक करायचा आहे. ओव्हनमध्ये करत असाल तर ओव्हनमध्ये पिझ्झा बेक करून घ्या. तर लो टू मीडियम आपण हीट ठेवणार आहोत. एक 20 मिनटं झाले की गॅस थोडा मोठा करायचा आणि 2-3 मिनटं मोठ्या आचेवर करायचं, म्हणजे पिझ्झाला रंगसुद्धा छान येतो. दुसऱ्या बाजूला मी दुसरा पिझ्झासुद्धा असेंबल करून बेक करायला ठेवला. इथे एक 22-23 मिनटं झाले, पिझ्झा परफेक्ट बेक झाला आहे. एक 20-22 मिनटांनंतर मी गॅस मोठा केला होता 2-3 मिनटासाठी, म्हणजे वरतून थोडा जास्त छान रंग येतो. ओव्हनमध्ये केल्यानंतर तो वरतून जास्त ब्राऊन होतो, कढईमध्ये रंग थोडा कमी येतो, मात्र पिझ्झा चांगला शिजलेला असतो. दुसरा पिझ्झासुद्धा आपला छान तयार झालेला आहे. लगेच ही गरमागरम प्लेट बाहेर काढून आपण पिझ्झा सर्व करूया. अगदी परफेक्ट आहे. पिझ्झा बेस इतका परफेक्ट बेक झाला होता आणि जाळीदार होता, सॉफ्ट होता, खाताना अजिबात घशात अडकत नव्हता. बऱ्याच वेळेला तरी डॉमिनोजचा पिझ्झा खाताना तो घशात अडकतो, पण हा पिझ्झा असं अजिबात होत नाही. कमीत कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना मंडळी, तर प्लीज एक लाईक करा. तर आवडीनुसार पिझ्झा कट करून घ्यायचा आहे. खूप गरम असतो, काळजीपूर्वक करा. चीजसुद्धा परफेक्ट मेल्ट झाला आहे. भाज्यासुद्धा ओव्हनमध्ये शिजतात तितक्याच परफेक्ट शिजलेल्या आहे. तर पाहू शकतात मस्त असा चीजी सॉफ्ट असा बेक झाला आहे. खालून पाहू शकतात मस्त लाईट बदामी रंगावर आपला पिझ्झा बेक झालेला आहे. तुम्हाला पुढे जाऊन मी याचा बेससुद्धा तोडून दाखवते, जाळी कशी आली आहे. हा पिझ्झा मी घरातल्या प्लेटवरच केला होता. याला फक्त बटर लावलं होतं, खाली मी बटर पेपरसुद्धा ठेवला नव्हता तुम्हाला दाखवण्यासाठी. हा पिझ्झासुद्धा परफेक्ट बेक झालेला आहे. पाहू शकतात पिझ्झा बेस किती छान बेक झाला आहे, मस्त जाळीदार झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पिझ्झा नक्की ट्राय करा. बाहेर मिळतो त्याच्या 1/4 भागामध्येच, म्हणजे तितक्याच किमतीमध्ये घरी त्यापेक्षा जास्त चविष्ट आणि मस्त तयार होतं. फ्रेश आहे सर्व साहित्य, खूप दिवस ठेवलेलं किंवा प्रिझर्वेटिव्स टाकलेलं नाही आहे. तर नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.